आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उद्धव महाराज पुण्यतिथीनिमित्त रंगला कुस्ती दंगल व रथ मिरवणूक. मुल्हेर. बागलाण तालुक्यातील प्रसिद्ध मुल्हेर येथील ग्रामदैवत उद्धव महाराज पुण्यतिथी निमित्ताने काल सकाळी सर्वधर्म समभाव राखून सकाळी रथ मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या रथात सर्वप्रथम रथ ओढण्याचा मान हा मुस्लिम समाजाला दिला जातो. त्यानंतर सर्व धर्म मिळून संपूर्ण गावात सवाद्य रथ मिरवला जातो. दुसऱ्या दिवशी दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस भव्य कुस्ती दंगलचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व कुस्ती दंगल कमिटी यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमासाठी सरपंच निंबा भानसे, उपसरपंच योगेश सोनवणे, शेखर पंडित, सुनील चव्हाण, तुळशीराम जगताप, बापू कुठे, सूरज बत्तीसी, लाला तिवारी, बन्सी बत्तीसे, सागर भानसे, भिका जगताप, बळवंत गायकवाड, रामचंद्र खरे, सोमनाथ बागुल, सुनील गर्गे, रवींद्र गांगुर्डे, विनोद जगताप व सागर काळे यांचे मार्गदर्शनाखाली साळुंके दादा, भगरे दादा यांनी चोख बंदोबस्त ठेवला. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी दीपक पवार.